प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
यंदा कांद्याने वांदा केल्याने बळीराजाच्या तोंडचे पाणी पळाले तर भविष्यात कांद्याला चांगले भाव मिळतील या आशेने कांदा चाळीत साठवून ठेवलेला कांदा खराब झाल्याने शेतकऱ्यांचा वांदा झालाय. मुलांचे शिक्षण आणि दिवाळी साजरी कशी करावी असा प्रश्न त्याच्यापुढे निर्माण झालाय. येवला तालुक्यातील पारेगाव येथील कांदा उत्पादक शेतकरी अंकुश पाटोळे यांनी यंदा उन्हाळी कांद्याची दोन एकर क्षेत्रात लागवड केली. कांदा लागवडीसाठी सुमारे सव्वा ते दीड लाख रुपये खर्च झालाय. शेतातून कांद्याचे अडीचशे क्विंटल उत्पादनही मिळाले. मात्र कांद्याला बाजारभाव नसल्याने भविष्यात दोन पैसे मिळतील या अपेक्षेपोटी पाटोळे यांनी कांदा चाळीत साठवला. मात्र नियतीच्या मनात काही वेगळेच होते. साठवणी दरम्यान बदलत्या वातावरणाचा फटका बसून अडीचशे क्विंटल कांद्यातून तब्बल दीडशे क्विंटल कांदा खराब झालाय. त्यामुळे फक्त शंभर क्विंटल कांदा विक्रीसाठी शिल्लक राहिल्याने शेतकऱ्याच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आशेवर पाणी फिरले. सध्या बाजारात कांद्याला बाजारभाव नसल्याने झालेला उत्पादन खर्च देखील मिळणे दुरापास्त झाले आहे. उत्पादन केलेल्या मालाला भाव मिळत नसल्याने सरकारवर तीव्र नाराजी व्यक्त करत हतबलता व्यक्त केली आहे. काही दिवसावर येऊन ठेपलेला दिवाळीचा सण आणि मुलांच्या शिक्षणाचा खर्च कसा भागवायचा असा गंभीर प्रश्न शेतकऱ्यासमोर आव असून उभा राहिला आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
मी पारेगाव येथील शेतकरी आहे. मी मागच्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये दोन एकर उन्हाळा कांदा तयार केलेला होता. त्याच्यामध्ये मला दीडशे ते दोन दीड ते दीड एक लाख रुपये मला खर्च झाला होता. त्याच्यातून मला उत्पन्न जवळजवळ अडीचशे क्विंटल माल निघालेला होता. तर मी ते का- सगळे कांदे चाळीस साठवून ठेवलेले होते किंवा आपल्याला पुढे चालून याला बाजार भेटतील आणि त्यानंतर मग दोन पैसे येतील बा आपल्याजवळ. आणि आता दिवाळी आलेली आहे जवळ, तर दिवाळी आली तर कमीत कमी कांदा बघितला तर दीड दोनशे क्विंटल कांदा हा खराब झालेला आहे माझावाला आणि शंभर क्विंटल कांदा राहिलेला आहे. तर शासनाच्या ह्या धोरणाने तर बाजार भाव बी नाही कांद्याला, तर काय करणार आता? दिवाळी कशी करायची आम्ही? आता आमच्या मुलांचं बी शिक्षण आहे, त्या शिक्षणाला बी पैसे लागत आहेत, ते पैसे कुठून आणायचे? प्लस आता दिवाळी जवळ आलेली, मुलांना दिवाळी कशी साजरी करायची आम्ही? तरी शासनाने आम्हाला थोडीशी याची मदत करावी आणि कांद्याला योग्य तो हमी भाव दिला पाहिजे. आम्हाला खर्च तरी कमीत कमी निघाला पाहिजे आम्हाला आणि आमच्या मुलांचे शिक्षण हे ते केले पाहिजे आम्ही. तर शिक्षण कसे करायचे आमच्या मुलाचे आम्ही?